नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा आज सतरा सप्टेंबर रोजी राज्यस्तरीय शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील किनगाव फुलंब्री या ठिकाणी झाला. यानिमित्त जिल्हास्तरीय अभियानाचा शुभारंभ जिंतूर तालुक्यातील कोक या ठिकाणी पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला. गावाच्या विकासासाठी महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात जिल्ह्यातील ग्रामस्थांनी सहभागी व्हावे असं आवाहन पालकमंत्र्यांनी केलं. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले आदींसह नागरिक उपस्थित होते. पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाल्या, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या माध्यमातून गावाचा सर्वांगीण विकास केला जाणार आहे. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस करता पंचायत राज संस्था गतिमान करणं तसंच सुशासनयुक्त पंचायत तयार करणं, पंचायत राज संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, गावांना जलसमृद्ध करणं, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणं, त्याचबरोबर लोकसहभाग आणि श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणं हा या अभियानाचा उद्देश आहे. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी शेतपिकांचं नुकसान झालं आहे. आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी परभणी तालुक्यातील वाडी दमई येथे शेतात प्रत्यक्ष जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. पावसामुळे शेतातील पिके जमीनदोस्त झाल्यानं शेतकरी संकटात सापडला आहे. या सर्व नुकसानीचे पंचनामे तात्काळ करून शेतकऱ्यांना मदत देण्याचे आदेश यावेळी पालकमंत्र्यांनी प्रशासनाला दिले. शासन नुकसानग्रस्तांच्या पाठीशी असून काळजी करू नका असं शेतकऱ्यांना त्यांनी आश्वस्त केलं. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, कृषी अधिकारी, तहसीलदार, शेतकरी उपस्थित होते. परभणी पोलीस विभागामार्फत करण्यात येणारा तपास सुलभतेने होण्यासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आणि पाच आय बाईकचे उद्घाटन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
परभणी पोलीस विभागाचे आय बाईकसारखे नाविन्यपूर्ण उपक्रम कौतुकास्पद आहेत. टाकाऊपासून टिकाऊ संकल्पनेतून या बाईक तयार केल्या आहेत. कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी या साधनांचा मोठा उपयोग होईल. यावेळी त्यांनी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेचं विशेष कौतुक करून मुख्यमंत्री यांच्या एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमात हा उपक्रम नाविन्यपूर्ण उदाहरण म्हणून सादर करण्याची सूचना केली. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी प्रास्ताविकात पोलीस विभाग हा जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सदैव सतर्क असल्याचे सांगून फॉरेन्सिक व्हॅन आणि आय बाईकचे महत्त्व स्पष्ट करत या साधनांमुळे तपासाला गती मिळेल असं सांगितलं. यावेळी पालकमंत्री यांनी आय बाईकला हिरवी झेंडी दाखवून उद्घाटन केलं. तत्पूर्वी फॉरेन्सिक व्हॅन आणि आय बाईकचे प्रशिक्षण घेतलेल्या कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून परभणी येथील कौस्तुभ मंगल कार्यालय या ठिकाणी योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं. आज सकाळी सुरू झालेल्या या योगासन शिबिरामध्ये महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, योग प्रशिक्षक कांतीलाल झांबड जैन, माधव आजेगावकर, योग शिक्षिका अंजली पात्रेकर, सरचिटणीस शंकर आजेगावकर, भालचंद्र गोरे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अजिंक्य गोंडेस्वार, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा मनीषा जाधव, मंडळाध्यक्षा ऋतुजा जोशी, उपाध्यक्ष उमेश शेळके तसेच वैद्यकीय प्रकोष्ठ प्रमुख डॉक्टर मनोज पोरवाल, योगप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. केंद्र आणि राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छोत्सव या संकल्पनेवर आधारित स्वच्छता ही सेवा अभियान राबविण्यात येणार आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते लोगोचं अनावरण करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी ग्रामपंचायतींना आवाहन केलं असून संबंधित यंत्रणांना आदेशित केला आहे. स्वच्छता ही सेवा अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ प्रसंगी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोनसीकर, स्वच्छ भारत मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयंत गाडे आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना पालकमंत्री मेघना बोर्डीकर म्हणाल्या, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं सुरू असणाऱ्या स्वच्छता ही सेवा अभियानात जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा, तसेच स्वच्छतेची लोकचळवळ निर्माण करून परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी हातभार लावावा.
मागील आठवड्यापासून हिंगोली जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं आणि आर्थिक नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री तथा हिंगोली जिल्हा पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी आज जिल्ह्यातील हिंगोली, सेनगाव, औंढा नागनाथ आणि वसमत तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय अधिकारी समाधान घुटकळे, तहसीलदार श्रीकांत भुजबळ, हरीश गाडे, शारदा दळवी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या पाहणी दौऱ्यामध्ये पालकमंत्री झिरवाळ यांनी हिंगोली तालुक्यातील सवड, नरसी नामदेव, सेनगाव तालुक्यातील पुसेगाव, सेनगाव तसेच औंढा नागनाथ आणि वसमत तालुक्यातील सुरेगाव, गलांडी, नागेशवाडी, गुंडा या गावांना भेटी दिल्या. तसेच त्यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केली. पालकमंत्री झिरवाळ यांनी यावेळी प्रशासनाला तातडीनं पंचनामे पूर्ण करून शासनाला तातडीने अहवाल पाठवण्याचे निर्देश दिले. वसमत तालुक्यातील गुंडा येथील श्रीमती सखुबाई विश्वनाथ भालेराव आणि श्रीमती गयाबाई अंबादास सारोळे या दोन महिला शेतकऱ्यांचा शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी पावसामुळे ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने मृत्यू झाला. पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी आज गुंडा येथे जाऊन त्यांच्या निवासस्थानी कुटुंबियांचं सांत्वन केलं. सेवा पंधरवडा अंतर्गत गंगाखेड तालुक्यातील सुरळवाडी आणि पालम तालुक्यातील शिरपूर या ठिकाणी तसेच पूर्णा तालुक्यात कळगाव या ठिकाणी देखील अतिक्रमण मुक्त रस्ता करून रस्त्याचे दुतर्फा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार तसेच इतर अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणीमध्ये सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्राचं वैभव आहे. क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रमासाठी महानगरपालिका सहकार्य करेल, जागा तसेच अन्य भौतिक सुविधा देण्यास पुढाकार घेईल, असं प्रतिपादन महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक नितीन नार्वेकर यांनी केलं. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त परभणी येथील हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा, रांगोळी, गीतगायन, मॅरेथॉन स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ आज बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी झालं. यावेळी नार्वेकर बोलत होते. परभणी शहरामध्ये सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातील अनेक गुणवंत कलावंत खेळाडू आहेत. या पुढील काळात त्यांना प्रोत्साहन देण्याची भूमिका महानगरपालिकेची असेल, असं त्यांनी आश्वासित केलं. यावेळी व्यासपीठावर उपायुक्त बबन तडवी, सहाय्यक आयुक्त जुबेर हाशमी, सांस्कृतिक विभाग प्रमुख राजकुमार जाधव, प्राध्यापक यशवंत मकरंद, परीक्षक शीतल राठोड, लगड रणजित काकडे, सुदेशना कछवे आदींची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.